नमस्कार, आज मी बनवते मच्छीची आमटी. त्यासाठी हे बघा, ही मच्छी आणलेली आहे, ह्याला खापी म्हणतात. छानपैकी हे बघा ताजे खापी आहे. आता मी हे नीट करायला घेते. याला खापी म्हणतात, खापी पण छान लागतात ना, याची आमटी छान होते, चवीला असतात या छानपैकी. असं काढून घ्यायचं आणि असं नीट करून घ्यायचं. हे बघा, छानपैकी असे नीट करून घ्यायचे. असे मी सगळे नीट करून घेते. हे बघा, असे सगळे मी आता नीट करून घेते. किती छान आहेत ते, ताजे आहेत, एकदम ताजे. हे बघा किती छान दिसत आहेत ते बघा. हे असे छान ताजे आहेत. हे बघा, हे असे मी सगळे आता नीट करून घेते. हे बघा, आता हे सगळे छानपैकी नीट करून झालेले आहेत. हे बघा, ह्याला आता मी हेच आता मी ह्याला मीठ लावायला घेते. हे आता मी ह्याला मीठ लावून थोडा वेळ ठेवणार आहे. हे बघा, असं छानपैकी मीठ लावून यांना आता थोडा वेळ ठेवणार आहे असे, मग त्यांना व्यवस्थित मीठ लागून येतं. हे आता छानपैकी झालेले आहे. मीठ लावून आता आहे ना मी ठेवून देते आणि बाकीची तयारी करायला घेते. त्यासाठी लागणार आहे साहित्य. हे बघा, ह्या मिरच्या, ह्या दहा पंधरा मिरच्या घेतल्या आहेत मी. या चांगल्या पाण्यात टाकून ठेवाव्या लागतात लवकर, तशा नरम होतात म्हणून हे पहिले तोडून ठेवावं लागतात. हे बघा, ह्या मिरच्या घेतल्या आहेत. हे धणे, लसूण आणि तिरपाळं हे सगळं मी आता या पाण्यात टाकून ठेवते. हे बघा, या मिरची आहे ना त्याच्यातच सगळं, हे बघा याच्यात हे टाकून हे आता सगळं ठेवलेलं आहे. हे बघा, कांदा मी आता घेणार आहे कापून आणि हे खोबरं, एक वाटी खोबरं हे किसायला घेते. हे बघा, हे खोबरं, हा फोडणीचा कांदा, हा आमटीला घालणार कांदा मी आता वाटायला घेते. आता याची तयारी करून घेते. हे बघा, आता मिरची बारीक झालेली आहे. मी हे खोबरं घालून घेणार.
आणि ह्याच्यात आता पाणी टाकून चांगलं वाटून बारीक वाटण करून घेणार आहे. अजून थोडं पाणी लागणार आहे वाटणाला, म्हणून परत थोडं पाणी टाकून घेते. हे बघा, बघा छानपैकी वाटण झालेलं आहे. आता झालेलं आहे. आता मी कढी बनवायला घेते. ही मच्छी पण मी आता छान धुवून घेतलेली आहे. ही बघा छान धुवून घेतली. ही कोकमा आणि ह्या फोडणीचा कांदा आणि हे छानपैकी केलेलं वाटण. आता मी कढी बनवायला घेते आणि त्याच्यावर ही कढई छान राहते, मग पडत नाही. आता ही कढई ठेवलेली आहे, आग केलेली आहे. हे बघा आता त्याच्यात पहिला तेल टाकते. तेल चांगलं गरम झालंय. आता मी याच्यात कांदा टाकते. बघा लाल झालेला आहे. आता हे थोडं त्याच्यात पाणी ओतते. हे बघा पैकी आता ढवळून घेते. हे बघा आता हे छानपैकी ढवळून घेते. याला आता त्याच्यात टाकते चवीपुरता चवीपुरता मीठ टाकते. कोकमा पण टाकून घेते. हे बघा ही कोकमा याच्यात टाकून घेते. हे बघा छानपैकी ढवळून घेते. छानपैकी कलर आलेला आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. खोबरं चांगलं शिजत आलंय. उकळ छान आलेला आहे. आता मी याच्यात मच्छी टाकते. हे बघा छानपैकी आता मी मच्छी टाकून घेते. आता एक उकळ आल्यावर मी छानपैकी ठेवून देणार. आता असं ढवळून थोडं हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. आता मच्छी टाकल्यावर पण छानपैकी उकळ आलेला आहे.
आता हे झालेली आहे. मी आता आग कमी करते. त्याला खापी म्हणतात. हे बघा, छान शिजलेले आहेत. हे बघा, छानपैकी शिजून आलंय. आता मी आग पण घालवते आणि झाकण ठेवून घेते. मालवणी पद्धतीने ही खापी माशाची आमटी मी बनवलेली आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.